नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मुलांनो, तुम्ही कधी मृत समुद्र हे नाव ऐकलेलं आहे का? या समुद्रात म्हणे पोहणं एकदम सोपं आहे. एकदा माणूस पडला की तिथं बुडत नाही. एवढंच काय, तर माणूस या समुद्राच्या पाण्यावर उलटा झोपून पुस्तक देखील वाचू शकतो. तर अशी काय जादू आहे या समुद्राच्या पाण्यामध्ये? तर ही जादू सांगण्यापेक्षा प्रत्यक्ष आपण एक प्रयोग करूया, म्हणजे या पाण्याची जादू काय आहे ते तुम्हाला समजेल. चला तर मग डायरेक्ट जाऊया आपल्या प्रयोगाकडे.
नमस्कार, माझे नाव समृद्धी.
नमस्कार, आणि मी श्रुतिका संजय ठोंबरे, जिल्हा परिषद सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा अक्राळे.
आज आम्ही तुमच्यासाठी एक प्रयोग घेऊन आलेलो आहोत.
आमच्या प्रयोगाचे नाव आहे बटाटा पाण्यात तरंगतो.
सर्वप्रथम या प्रयोगाला लागणाऱ्या साहित्याची ओळख करून घेऊया.
या प्रयोगासाठी लागणारे साहित्य: पाणी, दोन काचेचे ग्लास, एक बटाटा, पुरेसे मीठ आणि एक चमचा.
यानंतर आपण प्रयोगाच्या कृतीला सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपण या दोन्ही ग्लासमध्ये पाणी भरून घेऊ. याप्रमाणे आपण या दोन्ही ग्लासमध्ये पाणी भरून घेतलेले आहे.
यानंतर आपण या दुसऱ्या ग्लासमध्ये दोन ते तीन चमचे मीठ विरघळून घेणार आहोत. याप्रमाणे आपण दुसऱ्या ग्लासमध्ये मीठ विरघळून घेतलेले आहे.
यानंतर आपण पहिल्या ग्लासमध्ये बटाटा टाकून पाहूया. काय झाले?
बटाटा पाण्यात बुडाला. यानंतर आपण दुसऱ्या ग्लासमध्ये बटाटा टाकूया आणि बघूया काय होतं ते. काय झाले?
बटाटा पाण्यावर तरंगला. असे का झाले? प्रश्न पडला असेल ना? चला तर मग या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊया आमच्या सरांकडून.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्ही प्रयोग बघितला आणि सर्वांना प्रश्न पडला की बटाटा पाण्यात का तरंगला? तर मित्रांनो, अगदी सोपं उत्तर आहे. या ठिकाणी तुम्ही बघताय की बटाटा पाण्यात बुडतो पहिल्या ग्लासमध्ये, कारण आपण जसं बघतो की जड वस्तू पाण्यात बुडते, या ठिकाणी हा बटाटा जड आणि पाणी हलकं असं चित्र होतं. परंतु त्याच वेळेस ज्या वेळेस आपण या दुसऱ्या पाण्यात हा बटाटा टाकला त्यावेळेस तो बटाटा पाण्यावर तरंगला. याप्रमाणे का झाला असं? या ठिकाणी जेव्हा आपण पाण्यात मीठ टाकतो तेव्हा हे पाणी जड होतं आणि त्या तुलनेत हा बटाटा हलका होतो आणि तो पाण्यावर तरंगू लागतो. म्हणजेच विज्ञानाच्या भाषेत पाणी जड झालं म्हणजे पाण्याची घनता वाढली आणि त्या तुलनेत बटाट्याची घनता कमी झाली आणि बटाटा तरंगू लागला. या उलट या ठिकाणी पाण्याची घनता ही कमी होती आणि बटाट्याची घनता जास्त असल्यामुळे तो जड होतो आणि पाण्यात बुडतो. तर हा सर्व घनतेचा परिणाम होता. या ठिकाणी पाण्यात मीठ टाकून आपण या प्रयोगामध्ये पाण्याची घनता वाढवली आणि बटाटा पाण्यात तरंगला. काय मग मुलांनो, बघितला ना प्रयोग? आता या प्रयोगासारखाच आपल्या मृत समुद्राचा देखील आहे बरं का. आपल्या मृत समुद्रामध्ये क्षारांचं प्रमाण खूप आहे, त्यामुळे याचं पाणी प्रचंड खारट आहे आणि यामुळे या पाण्याची घनता वाढते, म्हणजे पाणी जड होतं आणि या वाढलेल्या घनतेमुळेच तिथं पोहणारा माणूस बुडत नाही किंवा त्या पाण्यावर पडून सहज पुस्तक वाचू शकतो. मग तुम्हाला मृत समुद्राची माहिती इंटरनेटवर मोठ्या प्रमाणावर मिळेल, तेव्हा तुम्ही या माहितीचा शोध घ्या आणि हा प्रयोग नक्की करून बघा, म्हणजे तुम्हाला मजा वाटेल आणि या समुद्राची गंमत देखील अनुभवता येईल. धन्यवाद.